नंतर बोललो की गाणं बिणं.
नमस्कार, आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नगर रचना व विकास विभागाकडे आलो आहोत. आता ह्यांचा नगर रचना आणि विभाग कसा आहे हे आपण बघू. या ठिकाणी जर आत आलं तर फायलींचा ढिगाराच आहे. जिकडं बघावं तिकडं फायलींचा ढिगारा आहे. माणसाला नीट चालतासुद्धा येत नाही, इतकी दाटीवाटीची परिस्थिती या ठिकाणी. आणि जर इतक्या दाटीवाटीच्या परिस्थितीत जर आग लागली, शॉर्ट सर्किट झालं, तर ह्या लोकांनी ह्यांचा जीव कसा वाचवायचा? तर वाचवायचाच नाही, ह्यांनी मरून जायचं इथंच. त्याचं कारण असं आहे की जी फायर एक्झिट दिली आहे या बाजूला, त्या फायर एक्झिटच्या दोन्ही बाजूला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कपाटं लावलेली आहेत. जर इथून ही 100-200 लोक आग लागली, काय झालं, मागं बाहेर निघायचं झालं तर निघू शकत नाहीत. तर ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागाला वारंवार सांगून देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिका यावर गांभीर्याने विचार करताना आपल्याला दिसून येत नाही. निश्चितच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्त सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या ठिकाणी नोंदवला पाहिजे. वारंवार सांगून देखील हा हलगर्जीपणा होतोय, तर यावर कारवाई झाली पाहिजे. अग्निशामक विभागाच्या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे, त्याच्यावर फौजदारी खटला भरला पाहिजे आणि ही कपाटं जी फायर एक्झिटमध्ये ठेवली ती काढली गेली पाहिजे. धन्यवाद.